पाणी पिण्यायोग्य शुद्ध करावं म्हणून आपण अमृतसरच्या धर्तीवरती ते पाणी पिण्यायोग्य करण्यासाठी देखील निधी मंजूर केला. म्हणून खऱ्या अर्थानं बौद्ध समाजाच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी मी धन्यवाद देतो. याच्या पलीकडे जाऊन मी हे वास्तव सांगतोय बंधूंनो की हे जे झालं ते आमदार साहेबांनी आम्हाला सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवून आमच्या सगळ्यांच्या कानावरती घातलं. एक भव्य अशी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं की बौद्ध समाजामध्ये मी या तालुक्याचा आमदार म्हणून माझं सामाजिक कर्तव्य काय होतं, तर चवदार तळे हे स्वाभिमानाचं केंद्रस्थान आमचं आहे, त्या चवदार तळ्याचं सुशोभीकरण करण्याचं हे माझं आद्य कर्तव्य ठरतं. बंधूंनो, अनेक वर्ष चवदार तळ्याचा सत्याग्रह दिनाचा कार्यक्रम या महाड शहरामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतो, परंतु या ठिकाणी आमदार साहेबांनी महामानव बाबासाहेब आंबेडकरांना चवदार तळ्याच्या सत्याग्रह दिनी शासकीय मानवंदना देण्याची पहिली सुरुवात, पोलिसांची मानवंदना देण्याची सुरुवात केली असेल तर आमदार भरत शेठ गोगावले साहेबांनी या ठिकाणी केली. हे स्वाभिमानाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. ही समोरची गर्दी बघून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता, बौद्ध समाजाचा कार्यकर्ता हा नव्याण्णव टक्के आमदार साहेबांच्या पाठीशी आहे, म्हणून समोरची ही एवढी मोठी गर्दी दिसते. आणि बौद्ध समाज आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता ज्यांच्या पाठीशी असतो तो भरघोस मताने निवडून येतो. हा सिद्धांत महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीतला या ठिकाणी अनेक वर्ष आपण बघितलेला आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी दुसरा मुद्दा तुम्हाला मला सांगावंसं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा समाज भावनिक आहे, आमचा समाज प्रेमळ आहे. आमचा समाज भावनिक असल्यामुळे आमच्या समाजाला खोटं सांगितलं गेलं. अरे खोटं किती काळ टिकतं? एकदा टिकतं, दोनदा टिकतं, तिसऱ्यांदा टिकतं, चौथ्यांदा खोटं काळ टिकत नाही. आमच्या लोकांमध्ये पूर्वीचे काँग्रेसचे कार्यकर्ते, आता उबाठा गटाचे कार्यकर्ते, आपल्यातले गावातून ओवळून टाकलेले कार्यकर्ते हे आपल्या लोकांमध्ये येत आहेत आणि आपल्या लोकांना सांगतायत, अरे भारतीय संविधान बदलणार, अरे भारतीय संविधान बदलणार, तुमचं आमचं आरक्षण काढून घेणार, मुस्लिम समाजाचं काय होणार, अशा प्रकारचा खोटा अपप्रचार बंधू भगिनींनो तुमच्यामध्ये आपल्यातले काही गावात गावागावातून ओवळून टाकलेले समाज बांधव या ठिकाणी करतायत. सावधान, सावधान.
कारण त्यांना ठोकपणे सांगा की अरे हे खोटं एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, सारखं सारखं आम्हाला खोटं सांगू नका. अरे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची हिंमत कुणाची होणार नाही. ही जनता पेटून उठल, मोठा सत्याग्रह होईल, मोठा आंदोलन होईल. जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा तेरा संविधान रहेगा. अरे आम्हाला खोटं सांगू नका, आम्हाला बनवू नका. काँग्रेसवाल्यानो आणि आताचं उबाठाचं काम करणाऱ्यानो, गेले पंचवीस वर्ष आंबेडकरी चळवळीने तुम्हाला खांद्यावरनं डोक्यावर उचलून घेतलं आणि आता आमच्या लोकांची डोकी भडकवण्याचं काम करू नका, आम्हाला खोटं सांगण्याचं काम करू नका. गावागावातल्या माझ्या महिला कार्यकर्त्यांना सांगतो की राज्य भारतीय राज्यघटनेच्या बाबतीत खोटं सांगायला येतील, भावनिक करतील, भीती दाखवतील, अजिबात ऐकू नका. अरे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची हिंमत कोणाची नाही. आम्ही एवढे कडू अवलादीचे लोक आहेत, आमचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे की आम्ही एकदा जर बिघडलो तर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहत नाही आणि रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतं हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. म्हणून आम्हाला खोटं सांगू नका, आम्हाला बनवू नका. आमच्यामध्ये हिंमत आहे की आम्ही काही झालं तरी आमचे हेवे देवे बाजूला ठेवतो आणि नंतर त्या ठिकाणी एकत्र येतो. बंधूंनो, तुम्हाला बनवण्याचं काम करतायत, तुम्हाला खोटं सांगण्याचं काम करतायत. आमदार भरत सेठ गोगावले साहेबांना बौद्ध समाजाने, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. त्या धनुष्यबाणाच्या बाजूचं बटन दाबायचं आणि भरघोस मताने त्या ठिकाणी त्यांना विजयी करायचं. अशा प्रकारचं तुम्हाला जाहीर आवाहन करतोय, सगळ्यांना या ठिकाणी जय भीम करतोय. आणि जाता जाता एक जरा सुनीलजी जाधव बाजूला, कारण मी भाषण करताना दिसतच नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.